वाणीचं हे नागपूर केंद्र आहे. आता आपण ऐकणार आहात वृत्त विभागातर्फे प्रस्तुत चंद्रपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी मंगेश बेले. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी प्रशासकीय यंत्रणेसह आता राजकीय नेते मंडळींकडून तयारी सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून मागील काही दिवसांपासून चंद्रपूर इथं क्रीडा, मनोरंजन, विविध सांस्कृतिक कार्यक्रमांसह ताडोबा महोत्सव, ॲडव्हान्टेज चंद्रपूर सारख्या विविधरंगी कार्यक्रमातून मतदारांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न सर्वच राजकीय पक्षांच्या नेत्यांकडून होत असल्याचं दिसून येत आहे. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातर्फे एक ते तीन मार्च या कालावधीत चंदा क्लब ग्राउंड इथं तीन दिवसीय ताडोबा महोत्सव संपन्न झाला. अभिनेत्री तथा वन्यजीव सद्भावना दूत रवीना टंडन, मिस वर्ल्ड स्पर्धेत सहभागी प्रतिनिधी प्रसिद्ध गायिका श्रेया घोषाल, कुमार विश्वास आणि खासदार अभिनेत्री हेमा मालिनी यांनी सादर केलेल्या कार्यक्रमाला रसिकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. अभिनेत्री नृत्यांगना खासदार हेमा मालिनी यांनी साकारलेल्या गंगा बॅलेट नृत्यकलेला मिळालेली रसिकांची उत्स्फूर्त दाद यानं या नृत्याविष्काराला बहार आणली. मिस वर्ल्ड स्पर्धेच्या संस्थापिका जुलिया मॉर्ले यांच्यासह जगातील विविध देशांतून आलेल्या विश्वसुंदरी स्पर्धेच्या अंतिम फेरीतील सौंदर्यवती ताडोबा व्याघ्र प्रकल्पाच्या मोहात पडल्या. चंद्रपुरातील व्याघ्र संवर्धनाचा मूलमंत्र आपापल्या देशात घेऊन जाण्याचा निर्धार यावेळी विश्वसुंदरींनी व्यक्त केला. या महोत्सवात राज्य शासन आणि वन विभागाच्या वतीनं पहिला वनभूषण पुरस्कार धुळे जिल्ह्यातील चैत्राम पवार यांना देण्यात आला. आदिवासी कल्याण वनवासी आश्रमाच्या माध्यमातून महाराष्ट्र आणि गुजरात सीमेवरच्या जवळपास शंभर गावांमध्ये वन आणि वन्यजीव संरक्षणासाठी चैत्राम पवार यांनी उत्कृष्ट काम केलं आहे. त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना पहिला वनभूषण पुरस्कार देण्यात आला. वीस लाखांचा धनादेश आणि मानचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप होतं. ॲडव्हान्टेज चंद्रपूर दोन हजार चोवीस इंडस्ट्रीयल एक्सपो अँड बिझनेस कॉन्क्लेव्हचं सोमवार दिनांक चार मार्च रोजी उद्घाटन पार पडलं. यावेळी लक्ष्मी मित्तल ग्रुपसह एकूण एकोणवीस सामंजस्य करार करण्यात आले. यात अंदाजे सुमारे पंच्याहत्तर हजार सातशे एकवीस कोटी रुपयांची गुंतवणूक झाली असून पन्नास हजारांहून अधिक रोजगार निर्माण होणार आहेत. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ, जिल्हा प्रशासन, M I D C industries association Chandrapur, association for industrial development यांच्या संयुक्त विद्यमानं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. चंद्रपूर इथल्या वन अकादमी इथं विद्युत हॉलमध्ये आयोजित कार्यक्रमाला वन, सांस्कृतिक कार्य, मत्स्य व्यवसाय कॅबिनेट मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार, कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्री मंगलप्रभात लोढा, आमदार किशोर जोरगेवार यांची प्रामुख्यानं उपस्थिती होती. चंद्रपूर जिल्ह्याच्या क्षमता आणि कमतरता या बाबींचा विचार करून या जिल्ह्याच्या विकासासाठी, जिल्ह्याला समृद्ध आणि संपन्न करण्यासाठी सुधीर मुनगंटीवार यांनी पन्नास वर्षांचं व्हिजन तयार करावं, अशा सूचना केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी व्हिडिओ संदेशातून केल्या.
विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव देण्याचं समर्थ व्यासपीठ म्हणजे राष्ट्रीय सेवा योजना. या योजनेअंतर्गत वर्षभर विविध शिबिरांचं आणि स्पर्धांचं आयोजन करण्यात येत आहे. त्यातीलच एक महत्वाची राज्यस्तरीय स्पर्धा म्हणजे उत्कर्ष ही होय. उत्कर्ष दोन हजार तेवीस चोवीस साठी राज्यस्तरीय सामाजिक आणि सांस्कृतिक स्पर्धा सतरा ते वीस मार्च या कालावधीत कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव इथं आयोजित करण्यात आली असून या स्पर्धेसाठी गोंडवाना विद्यापीठाच्या संघात आनंद निकेतन महाविद्यालयातील आंचल चिकटे, आशिष माणुसमारे आणि रुपेश उत्तरमारे यांची निवड झाली आहे. समाज आणि पोलीस पाटील यांच्या समन्वयातून महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांपैकी चंद्रपूर जिल्हा कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीत अग्रेसर राहावा, इतरांनी या जिल्ह्याच्या प्रशासनाचा हेवा करावा, पोलीस विभागाचं कौतुक करावं असं काम जिल्ह्यात व्हावं. नवचैतन्य प्रदर्शनातून गावातील प्रत्येक नागरिकांपर्यंत चैतन्य पोहोचवायचं आहे, असं प्रतिपादन सुधीर मुनगंटीवार यांनी पोलीस एक्सप्रो कार्यक्रमात केलं. शहरातील मुख्य भागात असलेल्या रामाळा तलावाचं सौंदर्यीकरण आणि तलावाचा विकास करण्यात येणार आहे. केंद्र शासनाच्या अमृत योजनेतून या कामावर तीस कोटी रुपये खर्च करण्यात येणार आहेत. आताच आपण ऐकलत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत चंद्रपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी मंगेश पेले. वाचक स्वर वीणा डोंगरवार.